नमस्कार. आपल्याकडे संक्रांत आली आहे असं म्हटलं आणि त्याचबरोबर घरामध्ये जर लहान बाळ आहे असं म्हटलं तर तयारी किंवा लगबग सुरू होते ती बोरन्हाणाची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे बोरन्हाणासाठी काय काय साहित्य लागतं आणि याची जी पूर्वतयारी आहे ती आपल्याला आदल्या दिवशीच करायची आहे. बोरन्हाण हे शक्यतो किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं. तर बोरन्हाणासाठी लागणारी जी तयारी आहे ती जर तुम्ही आदल्या दिवशी केली तर बोरन्हाण करायला अगदी सोपं जातं आणि अजिबात उशीर लागत नाही त्यासाठी. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बोरन्हाणासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे पाहूया. बोरन्हाणासाठी मुलांना काळ्या रंगाचे कपडे घ्यायचे असतात. जर मुलगा असेल तर त्यासाठी काळ्या रंगाचा सदरा आणि पॅन्ट घ्यायची आहे आणि जर मुलगी असेल तर काळ्या रंगाचा फ्रॉक घ्यायचा आहे. यानंतर जर तुम्ही डेकोरेशन करणार असाल तर त्यासाठी आपल्याला रांगोळी आणायच्या आहेत, त्याचबरोबर फुलं आणायची आहेत सजावटीसाठी, तसेच वेगवेगळ्या रंगाचे पतंग आणायचे आहेत. तर या सर्व साहित्याने तुम्ही खूप छान असं डेकोरेशन करू शकता. त्यानंतर आपल्याला बोरन्हाणासाठी मुरमुरे लागणार आहेत, तिळाच्या रेवड्या लागणार आहेत, चॉकलेट, बिस्किट, तिळगूळ, त्याचबरोबर लेमन गोळ्या किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटसुद्धा तुम्ही आणू शकता. तर हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला या दिवशी आणायचं आहे. यानंतर आपल्याला बोरस्नानासाठी ऊसाचे तुकडे लागणार आहेत, भुईमुगाच्या शेंगा लागणार आहेत, ज्वारीचं कणीस लागणार आहे, त्याचबरोबर बोरं, तीळ आणि आपण इतर ओशासाठी जे साहित्य वापरतो जसं की गव्हाच्या ओंब्या, त्याचबरोबर वांग्याचे काप, या सर्व गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी आणायच्या आहेत. यानंतर आपल्याला बाळासाठी हलव्याचे दागिने आणायचे आहेत. त्यामध्ये मुकुट येतो, त्याचबरोबर बासरी, बाजूबंद, हार, बांगड्या असे सर्व प्रकारचे दागिने आपल्याला बाळासाठी आणायचे आहेत. तर हे जे दागिने आहेत ते तुम्ही घरी बनवू शकता किंवा रेडीमेडसुद्धा आपल्याला हे दुकानामध्ये मिळतात, तर तिथूनसुद्धा तुम्ही हे दागिने घेऊ शकता. यानंतर आपल्याला बाळाला ओवाळण्यासाठी औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. तर ही जी सर्व तयारी आहे ती आपल्याला आदल्या दिवशी करायची आहे किंवा बोर स्नान करण्याच्या अगोदर एक तासभर करायची आहे. तर हे सर्व जर तयारी केली तर हे आपल्याला बोर स्नान करायला अगदी सोपं जातं. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.